नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चार एप्रिल वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्रीरामपूर आवक तीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे पस्तीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार त्र्याण्णव, किमान दर ऐंशी, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे एक्क्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. पनवेल आवक चारशे साठ, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक पंच्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे पासष्ट, किमान दर वीस, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद.